डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा, घुमू दे ते आभाळी थाप, उडू दे.
जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे संचालक, प्रियदर्शनी पतसंस्थेचे चेअरमन माननीय रवींद्र नाना भिंगारदेवे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मिळू दे माझ, चल.
शुभेच्छुक सचिन तुकाराम चितोळे, विशेष कार्यकारी अधिकारी, पोलीस मित्र.
तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला.
सांगली जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे संचालक, प्रियदर्शनी पतसंस्थेचे चेअरमन माननीय रवींद्र नाना भिंगारदेवे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपली यारी.
शुभेच्छुक विलास बापू पाटील, मंगरूळ.
जगात हाय लय भारी.
सांगली मतदारसंघ काँग्रेसला मिळणार?;विशाल पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज घेतले. काँग्रेसला उत्तर मुंबईच्या बदल्यात मिळणार सांगली. महाविकास आघाडीकडून नुकतंच जागा वाटप जाहीर करण्यात आले. त्यानुसार शिवसेना 21, काँग्रेस 17 आणि राष्ट्रवादी काँग्रेस 10 जागांवर निवडणूक लढवणार असल्याचे संयुक्त पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं होतं. त्यानंतर सांगली मतदारसंघामुळे काँग्रेस सर्वात जास्त नाराज असल्याचे दिसत आहे. काँग्रेसकडून विशाल पाटील इच्छुक होते आणि त्यांच्यासाठी विश्वजित कदम यांनी जोरदार प्रयत्न केले. सांगली मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळे हा काँग्रेसलाच मिळावा अशी काँग्रेस कार्यकर्त्यांची भावना होती. परंतु संयुक्त पत्रकार परिषदेत हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटाला गेल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली होती. परंतु आता उत्तर मुंबईच्या बदल्यात काँग्रेसला सांगली मतदारसंघ सोडण्याच्या हालचाली सुरू झाल्यामुळे पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. 2019 साली काँग्रेसने उर्मिला मातोंडकर यांना उत्तर मुंबईमधून उमेदवारी दिली होती. त्यावेळेला त्यांचा 4 लाखाहून अधिक मतांनी पराभव झाला होता. तिथे शिवसेनेची ताकद अधिक असल्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेला सोडून त्या बदल्यात सांगली मिळवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. त्यामुळे आता उत्तर मुंबईच्या बदल्यात सांगली असं साटलोटं होणार का, याकडे पाहणं उत्सुकतेचं आहे.